महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली आणि याचा चांगलाच फायदा निवडणुकीत झाल्याचं पाहायला मिळालं. परंतु आता या योजनेचा लाभ काही अपात्र लोकांनी देखील घेतला असल्याचं समोर आलंय. तब्बल सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र नसल्याचं समोर आलंय. याबाबत महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. अदिती तटकरे यांनी ट्विट करत माहिती दिली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थींपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.